नमस्कार, शुभ संध्याकाळ सर्वांका. कसे आहात सगळे? मजेत ना? मी म्हटलं आई बरोबर जातोय गुरं आणू. आमची ढोरं आहेत ना, ती सगळी सड्यावर असतात. ते आता खाली येऊचो टाईम झालो ना, आता मी जातोय त्यांच्या आईसोबत आणू ढोरांका. दम लागलो एवढे पावंडे चढून बाई. आता थोडा थोडा ऊन इला बघा, एवढा घनदाट जंगल. मी एकटा जाते, आई पुढे गेली हा, मी पाटून हळूहळू जाते. दुर्वाचं डोळ चुकून इलय, आता त्या पाठी लागला असता. म्हटलं एक कंटेंट भेट. मग पावंडे बाबा दमाक होता एवढे पावंडे हात. माझं साधो सुधो लोक असा राहना ह्यो रस्तो मध्ये सड्यावर जाव, आमची ढोरं सड्यावरच. आता येपर्यंत वाट बघायची पै. हे बघा, वाट बघत बसायची. आई गेली या पुढे, हळूहळू जातय पाटून. बघा कसा मग आई हा काय बघतोय, भीती वाटता बसलेली. एकटाच आहे मी या सगळ्या ह्याच्यात, या सगळ्या रानामध्ये मी एकटाच आहे, भीती वाटता. आई होस ना, असा असा इलय मी. हा म्हणजे आई सांगले जाऊन येतं. माका पुण्यापेक्षा गाव लय आवडता, खरंच मस्त वाटतं. शेती पण आवडतं माका खूप. बाकी
तर पाय घालशी.
ह्यो आमचो एक नंदो, ह्यो दुसरो हा तो पांडो. ह्यो बघ, ही आमची नाही, ही अण्णांची गाय. या बघ राणी आमचा, ह्या राणी आणि ह्यो बंटू. बंटू नाही, चंडू गेलो आमचो. ओ अन ओ माका सडो दा लाकडा करतले. शुभात ते बरोबर जाऊन. बघा आमची ढोरा कशी चालतात लाईनीत.
ही आमची आई.
कल अण्णांका येवचं लागला खाली.
बिचारे.
त्यांची गाय ह्याच्याकडे गेली
मग तेवढा आणला नाही.
वती वती ती.
आमच्या ला लय झालं असं ना कलबांचं रान.
यंदा नाही भरणार, गेल्या वर्षी बंद.
हम्म.
धनुवाईनी कसं करायचं? धाई काय गजाल करत नाही.
नाही काढत ती जातीच्या बाहेर आहे ना, म्हणून त्यांच्या दुखणं बिकणं काढत. बाई काय बघतो माझ्याकडे, चल.